दिलेल्या.
दरम्यान उपराष्ट्रपतीपदासाठी पितृपक्षामध्ये निवडणूक सुरू आहे अशी टीका संजय राऊतांनी केली होती. यावरती भाजपच्या navnath baban यांनी प्रतिक्रिया दिली.
आतापर्यंत हिंदुत्ववादी पक्ष जे आहेत भाजपसारखे, ते मी हा मुद्दा गमतीने मांडलेला आहे. हे आतापर्यंत मुहूर्त, hindutva, पंचांग हे सर्व करून निवडणुका करत होते. आता पितृपक्षामध्ये उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक घेतल्यामुळे secular झालेले आहेत आणि त्याचं अभिनंदन केलं की भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीनं secular झालेला आहे की अंधश्रद्धा पाळत नाही.
sanjay raut आज दिल्लीमध्ये बसून ढोल वाजवतायत, कारण काही पक्ष तटस्थ राहिल्यामुळे sanjay raut यांना आनंद झालाय. राऊतांना मला एवढंच सांगायचं आहे की घोडा मैदान दूर नाही. रात्री 9 वाजता निकाल हाती यायला सुरुवात होतील, तेव्हा देखील अशाच पद्धतीने ढोल वाजवायला सुरुवात करा, कारण NDAचे उमेदवार दणदणीत पद्धतीने विजयी होणार आहेत. आणि